दर्शक हो नमस्कार. आज एक नेहमीच्या वापरातलं वाक्य मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यामध्ये एक कॅच देखील आहे आणि त्याची पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो, पण त्याआधी हे वाक्य बघूया. तर वाक्य आहे, निंग यार उंगळोड उळ अर्थम येन्न वेळी अर्थम येन्न यल्लारुकुम नल्ला तेळिवा तेरियुम. म्हणजे निंग यार म्हणजे तुम्ही कोण, तुमचा स्वभाव काय आहे हे मला चांगलंच माहीत आहे. आपण जी सिरियल फॉलो करतोय त्या त्याचा नायक सूर्या हा त्याच्या आईला म्हणतो की तुमचा स्वभाव काय आहे, तुम्ही कोण, अशा अर्थाचं वाक्य आहे. पण तुम्ही कशा आहात ते मला चांगलं माहीत आहे असा त्याचा अर्थ होता. निंग यारू म्हणजे तुम्ही कोण, सिंपल वाक्य. उंगळोड उळ अर्थम येन्न. आता उंगळोड म्हणजे तुमचा, उळ अर्थम येन्न, उळ अर्थम म्हणजे आतला अर्थ काय, तुमच्या बोलण्याचा आतला अर्थ काय, असा बोलणं हे शब्द इथे नाही आहे. पण उंगळोड उळ अर्थम येन्न वेळी अर्थम येन्न. तसं पाहायला गेलं तर उळ अर्थ, उळ हा शब्द जो आहे ते म्हणजे आत, आणि उळ अर्थ म्हणजे आतला अर्थ किंवा खायचे दात असं आपण जे म्हणतो ते मराठीमध्ये. तर उंगळोड उळ अर्थम येन्न म्हणजे खरा अर्थ, आणि वेळी अर्थम येन्न म्हणजे बाहेरचा अर्थ काय, असा त्याचा या शब्दाचा अर्थ. परंतु माझ्या टीचरच्या म्हणण्याप्रमाणे वेळी हा शब्द, वेळी अर्थम हे ॲक्च्युअल वापरत नाहीत, पण कॉन्ट्रास्ट सा दाखवण्यासाठी संवादामध्ये हे वापरलेलं आहे. वेळी हा प्रॉपर शब्द आहे म्हणजे बाहेर. आणि तर तुम्ही वापरताना हे काळजी घ्या की वेळी अर्थम येणं हे सहसा वापरलं जात नाही. आणि त्यापुढे तो असं म्हणतो की यल्लारुकुम नल्ला तेडिवा तेरियुम म्हणजे सर्व चांगलंच स्पष्टपणे माहीत आहे. तेडिवा म्हणजे क्लिअरली, स्पष्टपणे, नल्ला म्हणजे चांगलं स्पष्ट माहीत आहे, तेरियुम म्हणजे तुम्हाला माहीत आहे की माहीत आहे, अशा अर्थाने तो त्याच्या आईला सांगतो, कारण ती विलन आहे यामध्ये.